नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रवी आपलं Aarambh MPSC Academy स्वागत करतो. मित्रांनो, आपण काल पाहिलं होतं की मॅन बुकर पुरस्कार, रॅमन मॅगसेसे पुरस्कार, त्यानंतर आपण महत्त्वाचे पुरस्कार, त्यांचे क्षेत्र आणि त्या पुरस्कारासाठी देणारी राशी किती असते, रक्कम किती असते, ते आपण परिपूर्ण आणि डिटेलमध्ये अशी माहिती घेतलेली आहे. आपण ते ऐकलाच असाल आणि ऐकला नसाल तर मागचं लेक्चर आपण पाहू शकता. आपल्या प्लेलिस्टमध्ये जा आणि आपले लुसेंटमधील जेवढ्या सिरीज चालू आहेत आणि कंटिन्यू मध्ये आपण घेत आहोत त्या सर्व तुम्हाला आमच्या प्लेलिस्टमध्ये सहजतेने मिळू शकतील आणि तुम्ही त्याचा उपयोग करू शकाल. अशाच प्रकारे मित्रांनो, आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचाच असाच एक पुढचा एक महत्वाचा आणि इंटरेस्टिंग खूप सोपा असणारा एक पॉइंट आहे, तो आहे पुरस्काराविषयी. आणि तो पुरस्कार कोणता आहे आता पुढचा, तर ग्रॅमी पुरस्कार. ग्रॅमी पुरस्कार आपल्याला माहितीच आहे, त्या पुरस्काराविषयी आपण आता बघणार आहोत. आता चला, ग्रॅमी पुरस्कार काय म्हणतो, त्याचा अवॉर्ड कुठे दिला जातो, त्याचे स्वरूप कसे आहे, त्याची पात्रता काय आहे, अशा सर्व घडामोडी आपण ह्या ग्रॅमी पुरस्कार यामध्ये पाहणार आहोत मित्रांनो. तर लक्ष द्या, चला पाहूयात ग्रॅमी पुरस्कार. ग्रॅमी पुरस्कार हा अमेरिकेमधील National Academy of Recording Arts and Science या संस्थेतर्फे दिला जाणारा एक वार्षिक पुरस्कार आहे. लक्षात ठेवा, हा अमेरिकेकडून दिला जातो, अमेरिके देशाकडून. त्यानंतर तिथे कोणती अकॅडमी आहे तर National Academy for Recording Arts and Science या संस्थेतर्फे हा दिला जातो. तर तो दरवर्षी दिला जाणारा पुरस्कार आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर हा ग्रॅमी पुरस्कार संगीतातील त्या वर्षीच्या सर्वोत्तम योगदानासाठी दिला जातो, हे लक्षात ठेवा. तो दरवर्षी दिला जातो आणि तो सर्वोत्कृष्ट वर्षामध्ये जे सर्वोत्कृष्ट संगीत असेल त्या रेसमध्ये संगीताच्या जो पात्र ठरेल जो त्यांना हा पुरस्कार दिला जातो. त्यानंतर हा जगातील एक आघाडीचा आणि संगीत क्षेत्रातील सर्वात मानाचा पुरस्कार म्हणून देखील हा पुरस्कार मानला जातो आणि तो दिला जातो. तर आपण त्याची परिपूर्ण माहिती घेऊया. आपण त्याचा मुख्य विषय काय आहे, म्युझिक फेस्टिवल. त्यानंतर अवॉर्ड काय म्हणून दिला जातो, म्युझिक अवॉर्ड म्हणून. त्यानंतर त्याचे उपनाव काय आहे तर ग्रामोफोन, ग्रामोफोन लक्षात ठेवा. त्यानंतर हा पुरस्कार कुठे दिला जातो तर त्याचे स्थान आहे Los Angeles, Los Angeles County आणि कॅलिफोर्निया इथे हा दिला जातो. त्यानंतर त्याचं ऑर्गनायझेशन कोण करते? National Academy of Recording Arts and Science ह्या संस्थेतर्फे ऑर्गनायझेशन केल्या जाते. त्यानंतर आपण त्याची स्थापना बघणार आहोत. त्याची स्थापना आहे 1958 पासून. त्यानंतर आपण पुढचं बघूयात, पहिला ग्रॅमी पुरस्कार कसा वितरित झाला आणि तो कोणाला दिला गेला. तर त्याचा वितरण सोहळा झाला 4 मे 1959 रोजी. लक्षात ठेवा, ग्रॅमी पुरस्काराची सुरुवात 4 मे 1959 रोजी झाली. अमेरिकेच्या लॉस एंजल्स व न्यूयॉर्क ह्या शहरामध्ये हा पुरस्कार साजरा केला गेला किंवा या पुरस्काराचं आयोजन केलं गेलं. तेव्हापासून दरवर्षी ग्रॅमी पुरस्कार आयोजित केले जातात. 2004 पासून हा सोहळा, ग्रॅमी सोहळा हा लॉस एंजल्सच्या स्टेपल्स सेंटरमध्ये भरवला जातो. लक्षात ठेवा, पहिलं कुठं भरायचा? लॉस एंजल्समध्ये, त्यानंतर न्यूयॉर्क या शहरामध्ये, त्यानंतर आता भरतो एंजल्सच्या स्टेपल्स सेंटरमध्ये भरवला जातो. तर हे गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत मित्रांनो. ह्या बेसिक गोष्टी होत्या. आता आपण पाहू त्याच्या पुढचा टप्पा. तर आपण ग्रॅमी पुरस्काराच्या पहिल्या सोहळ्याविषयी थोडक्यात जाणून घेणार आहोत. ते देखील आपणास माहिती असणं गरजेचं आहे मित्रांनो, कारण एखादा पुरस्कार किंवा एखादा टॉपिक आपण बघत असताना त्यावर आपल्याला त्याच्या ऐतिहासिक पार्श्वभूमी माहिती असणे हे अत्यंत गरजेचं असते. त्यानुसारच आपण पुढचे उत्तरे देऊ शकतो. त्यामुळे त्याचा ऐतिहासिक आपल्याला थोडासा आढावा घेऊया की पहिल्या ग्रॅमी पुरस्कार सोहळ्याची प्रमुख माहिती काय होती ते आपण घेऊया, म्हणजेच आपल्याला त्याचं पुढील स्वरूप समजून येईल. तर त्याची तारीख होती 4 मे 1959 रोजी. त्यानंतर त्याचे स्थळ आहे लॉस एंजलिस आणि न्यूयॉर्क या दोन शहरामध्ये एकाच वेळी दोन ठिकाणी आयोजन केलं होतं. लक्षात ठेवा, पहिलीच जेव्हा आयोजन केलं गेलं सोहळा, त्यावेळी दोन ठिकाणी एकाच वेळी आयोजन केलं, लॉस एंजल्स आणि न्यूयॉर्क या दोन शहरामध्ये. त्यानंतर पुरस्काराची संख्या किती होती? 28 पुरस्कार प्रदान करण्यात आले. 1959 ला 28 प्रदान केले. त्यानंतर प्रमुख विजेते कोण होते? तर मला फिट्स गेरॉल्ड यांनी सर्वोत्कृष्ट गायन के सादरीकरण केलं आणि महिलामध्ये सर्वोत्कृष्ट जाज सादरीकरण करण्यासाठी त्यांना पुरस्कार दिला गेला आहे. त्यानंतर हेनी मॅन्सिनी, नाव अवघड आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा. हेनी मॅन्सिनी नावाची आहे. पीटर गन या अल्बमसाठी त्यांना अल्बम ऑफ the year या पुरस्काराने गौरवण्यात आले. त्यानंतर डोमोनिको मोडिनो यांना मिळाला, त्यांना होलारे या गाण्यासाठी रेकॉर्ड ऑफ the year हा पुरस्कार मिळाला. तर असं त्याचं एक महत्वाच्या असणाऱ्या गोष्टी होत्या 1969 59 मध्ये घडलेल्या आहेत त्या प्रथम पुरस्काराच्या. ह्या गोष्टी थोडक्यात आपण लक्ष ठेवा. त्यानंतर या पुरस्काराचं खास बाब म्हणून काय आहे, तर ही अमेरिकेतील संगीत उद्योग क्षेत्रातील अनेक लोक त्यांना सर्वात प्रतिष्ठित आणि महत्त्वाचे पुरस्कार मानतात आणि म्हणूनच या कार्यक्रमाला संगीताची सर्वात मोठी रात्र. लक्षात ठेवा, ग्रॅमी पुरस्कार ज्या दिवशी दिला जातो त्या दिवशी ते असे लोक म्हणतात, प्रतिष्ठित असं म्हणतात की ही संगीताची सर्वात मोठी रात्र असं म्हणतात. या ट्रॉफीवर सोनेरी रंगाचा ग्रामोफोन दाखवण्यात आला आहे आणि मूळ कल्पना त्या ग्रामोफोन पुरस्कार असे नाव देण्याची होती. त्यानंतर आता पुढचा पाहू, ग्रॅमी पुरस्कार जिंकणारे पहिले भारतीय कोण आहेत हे देखील आपल्याला माहिती असणे गरजेचं असते मित्रांनो. तर ग्रॅमी पुरस्कार जिंकणारे पहिले भारतीय सतार वादक, सतार आपणास माहिती आहे, सतार वादक पंडित रविशंकर होते. त्यांना मिळाला आहे 1968 मध्ये त्यांच्या West Meets East, West Meets East असा एक इंग्लिश शब्द आहे, तो अल्बमसाठी पहिला ग्रॅमी पुरस्कार मिळाला. तर आपण पंडित रविशंकर यांच्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. पंडित रविशंकर हे पहिले भारतीय संगीतकार होते ज्यांना की ग्रॅमी पुरस्काराने सन्मानित केलं. कधी केलं? 1968 रोजी. त्यानंतर वर्षा यांनी 1968 मध्ये वेस्ट मीट्स ईस्ट या अल्बमसाठी ग्रॅमी पुरस्कार जिंकला. त्यानंतर त्यांचे योगदान आहे, एकूण अनेक वर्षामध्ये एकूण 5 ग्रॅमी पुरस्कार जिंकले त्यांनी. त्यांना 2013 मध्ये मरणोत्तर जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित केले. हे आपणास थोडक्यात लक्षात ठेवलं पाहिजे. त्यानंतर आपण पुढचं पाहूयात. काही प्रमुख ग्रॅमी विजेता आपण पाहणार आहोत. आपण आताच पाहिले पंडित रविशंकर सतार वादक होते ते. त्यानंतर त्यांना जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. त्यानंतर AR Rahman यांना मिळाला स्लॅमडॉग मिलिनियर या चित्रपटासाठी साऊंड ट्रॅकसाठी पुरस्कार जिंकणारे ते संगीतकार होते. त्यानंतर उस्ताद झाकीर हुसेन तबला वादक होते. त्यांनी एकाच रात्री 3 ग्रॅमी पुरस्कार जिंकले आहेत. लक्षात ठेवा, झाकीर हुसेन यांनी या तबला वादकांना एकाच रात्री 3 ग्रॅमी पुरस्कार जिंकले त्यांनी. त्यानंतर आहेत चंद्रिका टंडन, भारतीय अमेरिकन गायिका आहे त्या. त्यांनी 2025 मध्ये न्यू एज अल्बम श्रेणीत ग्रॅमी पुरस्कार जिंकला. त्यानंतर विश्वमोहन भट्ट आहेत, हे आहेत मोहन वीणावादक आहेत, ज्यांनी A Meeting by the River या अल्बमसाठी ग्रॅमी पुरस्कार जिंकलेला आहे. अशा प्रकारे या पुरस्काराचं महत्व होतं मित्रांनो. त्यानंतर आपण पाहणार आहोत आता असाच महत्वाचा एक, आतापर्यंत भारतातील व्यक्तींना 15 पेक्षा अधिक व्यक्तींना हा ग्रॅमी पुरस्कार मिळालेला आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर आपण पाहिले आताच की ज्यामध्ये पंडित रविशंकर यांना 5 वेळेस मिळालेला आहे, झाकीर हुसेन हे तबलावादक 4 वेळेस मिळालेला आहे, AR Rahman संगीतासाठी 2 वेळेस मिळालेला आहे आणि आता एवढ्यामध्ये राकेश चौरसिया व चंद्रिका टंडन अशा लोकांना, या लोकांना त्या ग्रॅमी पुरस्कार मिळालेला आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. त्यानंतर आपण आता पुढचा पाहूयात. असाच एक महत्वाचा असणारा पुलित्झर पुरस्कार आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. आता पुढचा आपण पाहणार आहोत भाग पुलित्झर पुरस्कार. या पुरस्काराची पार्श्वभूमी आणि त्याचे स्वरूप काय आहे, कोणत्या विभागासाठी दिला जातो, हा सर्व आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. तर पुलित्झर पुरस्कार हा वृत्तपत्रीय सदर लिखाण, वाङ्मय आणि सांगीतिक रचनेसाठी दिला जातो. 1917 साली अमेरिकन प्रकाशक जोसेफ पुलित्झर याने हा पुरस्कार सुरू केला. अमेरिकेच्या न्यूयॉर्क शहरातील कोलंबिया विद्यापीठाकडे या पुरस्काराचे व्यवस्थापन आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर दरवर्षी 21 प्रकारच्या साहित्याला हा पुरस्कार दिला जातो. $10,000 रोख आणि प्रशस्तीपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. त्यानंतर समाजसेवारूप वृत्तपत्रीय लेखनासाठी एक सुवर्ण पदकही दिले जाते. त्यानंतर जोसेफ पुलित्झर यांच्या सन 1904च्या मृत्यूपत्रानुसार लेखनास उत्तम प्रोत्साहन प्रदान करण्याच्या हेतूने हा पुरस्कार पुलित्झर पुरस्कार दिला जातो. त्यानंतर पत्रकारितेमध्ये 4 अक्षरे आणि नाटक श्रेणीत 4, शिक्षण श्रेणीत 1 असे पारितोषिक आणि 5 प्रवासी शिष्यवृत्ती यासाठी पुलित्झर पुरस्कार दिला जातो. हा पुरस्कार कोलंबिया युनिव्हर्सिटीकडून दिला जातो. तर लक्षात ठेवा, पुलित्झर पुरस्कार हा कोलंबिया युनिव्हर्सिटीकडून दिला जातो. त्यानंतर 1917 साली त्या जोसेफ पुलित्झर याने हा पुरस्कार सुरू केला. त्यानंतर त्याचं व्यवस्थापन कोणाकडे आहे? तर कोलंबिया विद्यापीठाकडे आहे. दरवर्षी किती जणाला दिला जातो? तर 21 प्रकारच्या साहित्याला पुरस्कार दिला जातो. त्या पुरस्काराचं स्वरूप काय आहे? तर $10,000 रोख आणि प्रशस्तीपत्र असं आहे. तर या पुरस्काराचं हे काय आहे? 1904च्या त्यांच्या मृत्यूपत्रात मृत्यूपत्रानुसार लेखनात जे उत्तम प्रोत्साहन प्रदान करण्याच्या हेतूने हा पुरस्कार सुरू केला आहे. तर ते पत्रकारामध्ये 4 अक्षरे आणि नाटक श्रेणीमध्ये 4 तसेच शिक्षण क्षेत्रामध्ये 1 असे पारितोषिकाचे आणि 5 प्रवासी असं 21 पुरस्काराचं हे विभाजन आहे. अशा प्रकारे या पुरस्काराचं महत्व आहे मित्रांनो. या पुलित्झर पुरस्काराला पुलित्झर सन्मान किंवा पुलित्झर पारितोषिक या नावाने देखील ओळखले जाते, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. त्यानंतर आपण पाहणार आहोत पुलित्झर पुरस्कार मिळालेले भारतीय, कारण आपल्याला भारतीयावर लक्ष देणे गरजेचं असते. पुरस्कार जिथे जिथे येईल त्या ठिकाणी आपल्याला त्यांची नावे माहिती असणे गरजेचं असते मित्रांनो. त्यामुळे आपण पुलित्झर पुरस्कार हा पुरस्कार लक्षात ठेवताना त्यांची नावे देखील लक्षात ठेवा. तर आता त्यांची नावे सांगतो मी. आपण चला बघूयात नावे त्यांची. गोविंद बिहारी लाल हे बर्कले येथील कोलंबिया विद्यापीठात शिकत होते. नंतर ते सॅन फ्रान्सिस्को एक्झामिनरमध्ये विज्ञान संपादक झाले. त्यांना 1937 मध्ये पत्रकारितेमध्ये पुलित्झर पुरस्कार भेटला. लक्षात ठेवा, 1937 मध्ये गोविंद बिहारी लाल यांना पहिला भारतीय पुरस्कार भेटलेला आहे, पुलित्झर पुरस्कार. गोविंद बिहारी लाल यांना 1937 मध्ये तो पण भेटला पत्रकारिते या विषयामध्ये. त्यानंतर आहेत झुंपा लहरी. भारतीय वंशाच्या झुंपा लहरी यांना इंटरप्रिटर्स ऑफ मेडलीज या पुस्तकासाठी कादंबरी गटात हा पुरस्कार मोडतो. तर त्याला इसवी सन 2000 मध्ये पुरस्कार मिळाला. त्यांच्या the namesake या कादंबरीवर मीरा नायर यांनी चित्रपट काढला होता. लक्षात ठेवा, मीरा नायर यांनी या पुस्तकावर चित्रपट काढला. कोणता पुस्तक होतं तर कोणत्या कादंबरी होती? इंटरप्रिटर्स ऑफ मेडलीज या चित्रपट कादंबरीवर. तर त्या याचं नाव काय होतं? नायर यांनी चित्रपट काढला होता the namesake ह्या कादंबरीवर. त्यानंतर त्या बंगाली वंशाच्या असून सध्या अमेरिकन राष्ट्राध्यक्ष ओबामा यांच्या कला व मानवविद्या समितीच्या सदस्य आहेत, हे लक्षात ठेवा. त्यानंतर गीता आनंद आहेत. गीता आनंद यांना कशासाठी भेटला तर आपण लक्षात ठेवू शकतो, त्या भारतीय वंशाच्या पत्रकार आहेत. महिला असणाऱ्या भारतीय वंशाच्या पत्रकार असलेल्या महिलेस 2003 मध्ये Pompe disease a muscular condition या मालिकेसाठी हा पुरस्कार भेटलेला आहे. त्यावर नंतर एक्स्ट्रा ऑर्डिनरी मेजर्स हा चित्रपट निघाला. कशावर निघाला? Pompe disease a muscular condition याच्यावर चित्रपट निघाला एक्स्ट्रा ऑर्डिनरी मेजर्स या नावाने. त्यानंतर बोस्टन ग्लोबमध्ये त्या पत्रकारिता करीत होत्या. बोस्टन ग्लोबमध्ये त्या पत्रकारिता करीत होत्या. त्यांना 2003 मध्ये गीता आनंद यांना भेटलेला आहे. त्यानंतर आपण पुढचा पुलित्झर पुरस्कार सिद्धार्थ मुखर्जी हे कर्करोगाचे डॉक्टर होते. कर्करोगाचे डॉक्टर असून त्यांना त्या रोगावर संशोधन केले आहे. कोलंबिया विद्यापीठात त्यांनी सहाय्यक प्राध्यापक म्हणून काम केले. स्टॅनफोर्ड विद्यापीठाचे ते पदवीधर असून रोडस स्कॉलर म्हणून नावाजले गेले आहेत. त्यानंतर त्यांना नॉन फिक्शन गटात The Emperor of All Medleys a Biography of Cancer या पुस्तकासाठी 2011 मध्ये पुलित्झर पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर आपण आता पुढचा पाहूयात पुलित्झर पुरस्कार विजय शेषाद्री यांना मिळालेला आहे. विजय शेषाद्री यांच्याविषयी आपण माहिती घेणं गरजेचं आहे, ते आपण पाहणार आहोत. एक भारतीय वंशाचे पत्रकार आहेत.
यांना थ्री सेक्शन या काव्यसंग्रहासाठी 2014 साली पुलित्झर पारितोषिक मिळालेले आहे. शेषाद्री न्यूयॉर्कमधील एका महाविद्यालयात कविता आणि काव्यशास्त्र शिकवतात. गेली 2-3 दशके शेषाद्रीचे नाव अमेरिकी कवी जगतात प्रसिद्ध आहे. त्यांनी आपल्या लेखनाची सुरुवात न्यूयॉर्कर या वृत्तपत्रामधून मुद्रित शोधक म्हणून केली होती. अमेरिकेतील ट्विन्स टॉवर्स पडल्यानंतर शेषाद्री यांच्या त्या विषयावर लिहिलेल्या डिसअपिअरन्सेस या कवितेने त्यांचे नाव जगभरात गेले आहे. अशा एक महत्वाचं असणारं आणि विशिष्ट असणारं व्यक्तिमत्व विशेष शेषाद्री हे आहेत. तर त्यांचा आपण आताच पाहिले, 2000 साली पुरस्कार पुलित्झर पुरस्कार मिळाला. त्यानंतर ते न्यूयॉर्कमध्ये कविता काव्यशास्त्र शिकवतात. त्यानंतर ते न्यूयॉर्कर या वर्तमानपत्रातून मुद्रित शोधक म्हणून काम केलेलं आहे त्यांनी. त्यानंतर ज्यावेळी अमेरिकेवर ट्विन्स टॉवर पडल्यानंतर त्या शेषाद्री यांनी एक कविता लिहिली होती, त्या विषयाचं नाव आहे डिसअपिअरन्सेस. या कवितेने फार ती जगभर गाजली. असं हे विशेष महत्वाचं असणारं हे पुलित्झर पुरस्कार आहे. त्यानंतर आपण पुढचा पाहूयात. आता पाहू आपण त्याचं पुलित्झर पुरस्काराचं पत्रकारिता क्षेत्रामध्ये दिला जातो आणि त्याची स्थापना 1917 साली झालेली आहे. त्यानंतर त्याचं स्वरूप काय आहे? $10 लाख त्याची राशी आहे, हे लक्षात घ्या. आणि पुलित्झर पुरस्कार असं डिटेलमध्ये आपण आता पाहिलेलं आहे. त्याची सुरुवात झालेली आहे 1917 पासून $10,000 आणि पत्रकारितेसाठी भेटतो, एवढं लक्षात ठेवा मित्रांनो. चला आता आपण पुढचा पुरस्कार पाहूया, असाच एक महत्वाचा असणारा. आता आहे आपण बघणार आहोत पुढचा असाच एक महत्वाचा पुरस्कार आहे, तो आहे आंतरराष्ट्रीय गांधी शांतता पुरस्कार. हा महात्मा गांधींच्या 125व्या जयंतीनिमित्त 1995 मध्ये भारत सरकारने केलेला एक वार्षिक पुरस्कार आहे. लक्षात ठेवा, हा पुरस्कार वार्षिक आहे. त्या 1995 पासून सुरुवात आहे, कारण 1995 मध्ये 125व्या जयंतीनिमित्त त्यांनी सुरू केला होता भारत सरकारने. त्यानंतर त्याचं महत्व काय आहे, तर अहिंसा आणि इतर गांधीवादी तत्वांचा वापर करून सामाजिक, आर्थिक आणि राजकीय परिवर्तनात महत्वपूर्ण योगदान देणाऱ्या व्यक्तींना आणि संस्थांना हा पुरस्कार दिला जातो. तो व्यक्तींना आणि संस्थांना हा पुरस्कार दिला जातो. त्यानंतर या पुरस्कारात 1 कोटी रुपये रोख, या पुरस्काराचं स्वरूप 1 कोटी रुपये रोख, प्रशस्तीपत्रक आणि एक पारंपरिक हस्तकला वस्तू यांचा यामध्ये समावेश असतो. अशा प्रकारे याचं स्वरूप आहे. याचा उद्देश बघूयात आता. महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय शांतता पुरस्काराचं स्वरूप काय आहे, तर त्याचा उद्देश काय आहे अगोदर बघूया. उद्देश आहे जगभरात गांधीवादी मूल्यांचा प्रचार आणि प्रोत्साहन देणे हा या पुरस्काराचा उद्देश आहे.
शांतता, सुसंवाद आणि शाश्वत विकासाला चालना देण्याच्या भारताच्या वचनबद्धतेचे हे प्रतीक आहे. हे याचे उद्दिष्ट आहेत, उद्देश आहेत. त्यानंतर या पुरस्काराची स्थापना बघूयात. या पुरस्काराची स्थापना आहे महात्मा गांधींच्या 125व्या जयंतीनिमित्त 2 ऑक्टोबर 1995 रोजी भारत सरकारने या पुरस्काराची स्थापना केली. तर आता या पुढचा आहे पुरस्काराचं स्वरूप काय आहे हे देखील आपणास पाहणं गरजेचं ठरतं. तर या पुरस्कारात 1 कोटी रुपये रोख रक्कम किंवा समतुल्य विदेशी चलन, जे की अमेरिकेमध्ये डॉलर आहे, तर 1 कोटी ज्याप्रमाणे डॉलर होतील त्याप्रमाणे त्याच्या चलनामध्ये हे रोख रक्कम दिल्या जाते. त्यानंतर त्यासोबतच एक प्रशस्तीपत्र, एक फलक आणि एक उत्कृष्ट पारंपरिक हस्तकला हातमाग वस्तू त्यांना दिली जाते. त्यानंतर पुरस्काराची पात्रता काय आहे हे देखील आपणास माहिती असणे गरजेचं असते मित्रांनो. पुरस्काराची पात्रता आहे, हा पुरस्कार कोणत्याही राष्ट्रीयत्व, वंश, जात, पंथ किंवा लिंगांच्या व्यक्ती आणि संस्थांसाठी खुला आहे. म्हणजे ह्यासाठी राष्ट्रीयत्व, वंश, जात, पंथ, लिंगा, कोणताही लिंग असो, स्त्री पुरुष यांना आणि कोणत्याही संस्थेसाठी हे खुले आहे, यांना देऊ शकतात. त्यानंतर अहिंसा आणि इतर गांधीवादी पद्धतीचा वापर करून सामाजिक, आर्थिक आणि राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांना या पुरस्कारासाठी पात्र ठरवल्या जाते. त्यानंतर त्याचे ज्युरी कसे आहेत तर ते आपण देखील पाहिले पाहिजे. ते आहेत या पुरस्कारासाठी ज्युरीचे अध्यक्ष भारताचे पंतप्रधान असतात. म्हणजे लक्षात ठेवा, हा पुरस्कार एवढा महत्त्वाचा असतो की या ज्युरीचे अध्यक्ष हे पंतप्रधान असतात. त्यानंतर पुढचा आहे, या समितीमध्ये भारताचे सरन्यायाधीश आणि लोकसभेतील विरोधी पक्षाचे नेते सदस्य म्हणून असतात. अशा प्रकारे हे महत्वाचं असणारं ज्युरी आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. तर गांधी शांतता पुरस्कार हा याचे ज्युरी असतात, अध्यक्ष असतात भारताचे पंतप्रधान. त्यानंतर समितीमध्ये भारताचे सरन्यायाधीश आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते सदस्य म्हणून यामध्ये ज्युरीचं काम करत असतात. असं महत्वाचं एक असणार कोणता आहे, गांधी शांती आंतरराष्ट्रीय पुरस्कार हा आहे. आता आपण या पुरस्कार कोणाला भेटले आणि त्याचे उद्दिष्ट काय होते किंवा त्यांचे काम काय होते, वर्ष काय होते हे आपणास पाहणं गरजेचं ठरतं. आपण सर्व जरी नाही घेतले तरी महत्वाचे काही असतात विजेते, जे की आपणास परीक्षेच्या दृष्टीने उत्तरे देण्यास बाधक ठरतात. तर आंतरराष्ट्रीय गांधी शांतता पुरस्कार अनेक व्यक्तींना आणि संस्थांना मिळालेला आहे हे लक्षात ठेवा. त्यानंतर परंतु या पुरस्काराची व्याप्ती लक्षात घेता कोणाला मिळाले हे निश्चित करण्यासाठी विशिष्ट वर्षाचा उल्लेख करणे महत्वाचे असते. काही आपल्या परीक्षेच्या दृष्टीने मित्रांनो आपल्याला ते लक्षात ठेवावं लागते. त्यामुळे आपण पुरस्काराची पार्श्वभूमी बघूया. भारत सरकारने महात्मा गांधींच्या 125व्या जयंतीनिमित्त 1995 रोजी सुरू केला. त्यानंतर त्याचा उद्देश पाहिला आपण, अहिंसा, गांधीवादी तत्वानुसार सामाजिक, आर्थिक, राजकीय परिवर्तनात योगदान देणाऱ्या व्यक्ती किंवा संस्थांना हा पुरस्कार दिला जातो. त्यानंतर आपण पाहणार आहोत आता त्याचे काही प्रमुख विजेते आहेत, जे की आपल्या परीक्षेच्या दृष्टीने ते विचारले जाणार आहेत. तर ते आहेत 1995 साली जुलियस नेरेरे, लक्षात ठेवा, जुलियस नेरेरे हे पहिला पुरस्कार आहे, त्यांना भेटला आहे. त्यानंतर 2015 साली विवेकानंद केंद्र कन्याकुमारी, 2016 साली अक्षय पात्र फाउंडेशन आणि सुलभ आंतरराष्ट्रीय यांना मिळाला आहे. 2017 साली एकल अभियान ट्रस्ट यांना मिळालेला आहे. त्यानंतर 2018 साली ओहेई सासाकावा, लक्षात ठेवा, ओहेई सासाकावा हे नाव अवघड आहे, 2018 मध्ये मिळालेलं आहे. त्यानंतर 2019 मध्ये सुलतान काबूस बिन सईद अल सईद यांना मिळालेला आहे. 2019 ला कोणाला मिळाला? सुलतान काबूस बिन सईद अल सईद यांना मिळालेला आहे. त्यानंतर 2020 मध्ये वांगबंग शेख मुजीबुर रहमान यांना मिळालेला आहे. त्यानंतर 2021 साली गीता प्रेस गोरखपूर यांना आंतरराष्ट्रीय गांधी पुरस्काराने सन्मानित केलेला आहे. अशा प्रकारे या पुरस्काराचा आपण थोडक्यामध्ये प्रश्न विचारले जाऊ शकतात अशांची आपण यादी पाहिलेली आहे. त्यानंतर आता आपण पाहणार आहोत हा पुढच्या पुरस्काराचं जे महत्व आहे ते आहे मार्च 2025 मध्ये ते महाराष्ट्रामध्ये त्याचं पार पडलेलं आहे कार्यक्रम. अशा प्रकारे आपण गांधी शांती आंतरराष्ट्रीय पुरस्कार याची परिपूर्ण माहिती या लेक्चरमध्ये मित्रांनो घेतलेली आहे. अशा प्रकारे आपण पुढचा पुरस्कार आहे आपला कलिंग पुरस्कार म्हणून कलिंग पुरस्काराविषयी माहिती घेऊया. मित्रांनो, पुढचा पुरस्कार आपण आताच बघितलेला आहे, कलिंग पुरस्कार घेणार आहोत आपण. तर याविषयी आपण लक्ष द्या थोडंसं. हा पुरस्कार कलिंग पुरस्कार हा विज्ञानाला सर्वसामान्यपर्यंत पोहोचवण्याचा अपवादात्मक कौशल्यासाठी युनेस्को कडून दिला जातो. हा पुरस्कार कलिंग पुरस्कार हा युनेस्को कडून दिला जातो. त्याची स्थापना आहे 1952ची. कलिंग फाउंडेशन ट्रस्टच्या देणगीतून ही दिल्या जाते. हा युनेस्कोचा सर्वात जुना विज्ञान पुरस्कार आहे, लक्षात ठेवा, जो विज्ञानाचा प्रचार करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करतो आणि त्यामध्ये सोनेरी पदकाचा समावेश असतो. लक्षात ठेवा, 1952 साली सुरुवात ते कलिंग फाउंडेशन मार्फत दिला जातो आणि हा सर्वात युनेस्कोचा सर्वात जुना विज्ञानाचा पुरस्कार आहे. हे तीन महत्वाचे लक्षात ठेवा. त्यानंतर त्याचे मुद्दे आहेत, मुख्य मुद्दे आपण पाहणार आहोत. तर त्याचा उद्देश काय आहे? विज्ञानाच्या कल्पना आणि ज्ञानाला सामान्य लोकांपर्यंत सोप्या पद्धतीने पोहोचवणाऱ्या व्यक्तींना हा पुरस्कार दिला जातो.
हा उद्देश काय आहे? विज्ञानाच्या कल्पना आणि ज्ञानाला सामान्य लोकांपर्यंत सोप्या पद्धतीने कसं पोहोचता येतील त्या व्यक्तींना पुरस्कार दिला जातो. त्यानंतर त्याची स्थापना पाहिली आपण 1952 मध्ये कलिंग फाउंडेशन ट्रस्टच्या माध्यमातून दिल्या जाते. संस्थापक अध्यक्ष बिजू पटनायक यांच्या देणगीतून या पुरस्काराची स्थापना झालेली आहे. त्यानंतर संस्था कोणत्या आहे? युनेस्कोद्वारे हा पुरस्कार दिला जातो आणि याला कलिंग फाउंडेशन ट्रस्टचा पाठिंबा असतो, हे लक्षात ठेवा. त्यानंतर त्याच्या बक्षिसाचं स्वरूप आपणास पाहण्याचं गरजेचं ठरतं. बक्षिसाचं स्वरूप कसं असेल तर विजेत्याला सोनेरी पदकासह 10,000 स्टर्लिंग पाऊंड म्हणजे सुमारे 10 लाख रुपये रोख रक्कम दिल्या जाते. ती पाऊंडमध्ये दिली तर 10,000 स्टर्लिंग पाऊंड इतके होते आणि आपल्या इंडियन रुपयामध्ये 10 लाख रुपयाची त्याची रोख रक्कम होते. अशा प्रकारे आता पुढची माहिती आपण घेणार आहोत. हा पुरस्कार व्यक्तींच्या बुद्धी आणि ज्ञानाचा सन्मान करते. त्यानंतर दुसरा आहे पहिला कलिंग पुरस्कार भौतिकशास्त्रातील नोबेल पारितोषिक विजेते लुई डी ब्रोगली यांना मिळाला होता, हे लक्षात ठेवा. आता आपण असंच एक महत्वाचा असणारा त्याच्याशी रिलेटेड असणारे मुद्दे पाहूयात. आता तो 2025 मध्ये आपण पाहणार आहोत. तर संदीपन चट्टोपाध्याय यांच्या 10 Days of the Strike, Sandipan Chattopadhyay यांच्या 10 Days of the Strike या कथासंग्रहाच्या प्राध्यापक अरुण सिन्हा यांच्या भाषांतराला मिळालेला आहे. त्यानंतर 2025चा लक्षात ठेवा, आपल्याला चालू घडामोडीमध्ये सुद्धा हा प्रश्न विचारू शकतात, कलिंग पुरस्कार कोणाला भेटलेला आहे? तर संदीपन चट्टोपाध्याय यांचं जे कथासंग्रह आहे कोणता आहे? 10 Days of the Strike, याच्यावर प्राध्यापक अरुण सिन्हा यांनी इंग्रजीत अनुवादित केलं, त्याला पुरस्कार मिळालेला आहे कलिंग पुरस्कार. तर अशा प्रकारे हा कलिंग पुरस्कार होता. त्या आपण पाहणार आहोत आता पुढचा पुरस्कार जवाहरलाल नेहरू पुरस्कार. लक्षात ठेवा, जवाहरलाल नेहरू पुरस्कार. तर याचा आपण स्थापना पाहू, याचं स्वरूप पाहू, उद्देश पाहू आणि त्याचे आपण यावर्षी कोणाला दिला ते देखील आपण पाहणार आहोत. जवाहरलाल नेहरू पुरस्कार हा भारताचे आपले पंतप्रधान, पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिला जातो, जो आंतरराष्ट्रीय समजूतदारपणा वाढवण्यासाठी आणि जगभरातील लोकांमध्ये मैत्री व सलोखा निर्माण करण्यासाठी उत्कृष्ट योगदान देणाऱ्या व्यक्तींना हा पुरस्कार दिला जातो. 1965 मध्ये सुरू झालेल्या पुरस्काराचे आयोजन Indian Council for Cultural Relations म्हणजेच ICCR करते आणि त्याची रक्कम आहे 25 लाख रुपये. तर आपण आता त्याचं परिपूर्ण माहिती घेणार आहोत.
त्याची स्थापना झाली 1965 मध्ये. संस्था आहे Indian Council for Cultural Relations, ICCR. त्यानंतर त्यांचे उद्दिष्ट काय आहे? जगातील लोकांमधील आंतरराष्ट्रीय समज, सद्भावना आणि मैत्री वाढवण्यासाठी योगदान देणाऱ्या सन्मानित केले जाते. त्यानंतर या पुरस्काराची रक्कम आहे 25 लाख रुपये. हा पुरस्कार जगात शांतता आणि समजूतदारपणासाठी पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या आजीवन समर्पणाला आदरांजली म्हणून हा पुरस्कार दिला जातो. अशा प्रकारे मित्रांनो, आपण जवाहरलाल नेहरू पुरस्कारासाठी आपण माहिती बघितलेली आहे. आता आपण पुढच्या लेक्चरमध्ये ज्या आपण नॅशनल आणि इंटरनॅशनल जे पुरस्कार आहेत ते देखील आपण पाहणार आहोत आणि आपल्याला मराठीमध्ये आपण लुसेंटचं ट्रान्सलेट करून 2-3 पुस्तकं आपण गोळा करून त्याच्यातून आपल्याला परीक्षेला कशा पद्धतीने विचारलं जाईल त्या पद्धतीने आम्ही तुम्हाला अवेलेबल करून देण्याचा प्रयत्न करत आहोत आणि तो भरपूर प्रयत्न करून आपणास तो परीक्षेला कसा उपयोगी पडेल ह्या उद्देशाने आम्ही तुम्हाला देण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. त्यामुळे मित्रांनो, आपलं चॅनल Aarambh MPSC Academy नावाचं यूट्यूब चॅनल आहे, Aarambh MPSC Academy नावाने इंस्टाग्राम चॅनल आहे, तसेच Aarambh MPSC Academy या नावाने फेसबुक चॅनल देखील आहे. आपण त्याला जॉईन व्हावं, टेलिग्रामला देखील जॉईन व्हावं आणि आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं.